बेल्हे आउटपोस्टमध्ये शांतता कमिटीची मीटिंग, आळेफाटा police स्टेशनचे आयोजन. यवत तालुका, दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी सोशल मीडियाच्या पोस्टवरून निर्माण झालेल्या वादाचे रूपांतर ज्या प्रकारात झाले, असे काही प्रकार घडू नये खबरदारी म्हणून बेल्हे या ठिकाणी सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्र बोलावून आळेफाटा police स्टेशनचे police निरीक्षक विश्वास जाधव साहेब यांनी मार्गदर्शन केले. गावामध्ये शांतता कशी राखाल याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. गावात प्रत्येक ठिकाणी CCTV असणं गरजेचं आहे. तर बेल्हे गावामध्ये प्रत्येक रस्त्यावरती आपापल्या गाड्या पार्क केल्या जातात, त्याबाबतही सूचना वजा इशारा जाधव साहेबांनी यावेळी दिलेला आहे. police उपनिरीक्षक अमोल पन्हाळकर, police हवालदार विकास गोसावी, विनोद गायकवाड यांनीही ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
मी PI Vishwas Jadhav, Alephata police station. आज रोजी बेल्हा गावामध्ये आपली एक सभा घेतली. त्या सभामध्ये सर्व जाती धर्माचे प्रतिष्ठित नागरिक होते आणि पत्रकार बंधू सुद्धा होते. तर इथून पुढचा जो काळ आहे की सण उत्सवाचा काळ आहे, श्रावण महिना सुरू आहे. गावागावामध्ये यात्रा उत्सव होत असतात, मिरवणुका निघत असतात, महिलांचे सण वगैरे साजरे होतात. त्या अनुषंगाने मी मिटिंग घेतली. तसेच काल दौंड तालुक्यामध्ये यवत ठिकाणी जी घटना घडलेली त्या अनुषंगाने सुद्धा सगळ्यांशी संवाद साधावा असं वाटलं, काही सूचना द्याव्यात असं वाटलं, म्हणून मी आज इथं मिटिंग घेतली. तर या अनुषंगानं आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिक आहेत त्यांना मी हेच सांगू इच्छितो की सगळ्यांनी आपल्या सोशल मीडिया जो आहे, जो आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे, त्याचा खूप जाणीवपूर्वक गंभीरपणे विचार करावा की त्याचा आपल्या एखाद्या स्टेटसमुळं किंवा आपल्या एखाद्या मेसेजमुळं की समाजाचं वातावरण बिघडू शकतं किंवा त्याचा दुष्परिणाम काहीतरी होऊ शकतो, त्याचा त्रास इतर समाजातल्या इतर लोकांना सुद्धा होऊ शकतो. तर मी अनुषंगानं सगळ्यांना हेच सूचना देऊ इच्छितो की सोशल मीडियाचा वापर हा त्यांनी जबाबदारीने करावा. जर कुठलाही अशी आक्षेपार्ह पोस्ट किंवा मेसेज जर आम्हाला मिळाला, स्टेटस आम्हाला मिळालं तर त्याच्याविरुद्ध आम्ही कडक कायदेशीर कारवाई करू आणि परत अशा घटना घडणार नाहीत याची खबरदारी मात्र आम्ही पूर्ण घेऊ.
किती गावांनी अशा बैठका घेतल्या?
मी ग्रामपंचायत स्तरावर बैठका घेण्याबाबत सर्व सरपंचांशी बोललेलो आहे आणि मी आता राजुरी या ठिकाणी पण बैठक घेणार आहे. पहिली बैठक मी बेल्ह्याला घेतलेली आहे आज.
सर, ज्या चोऱ्या वगैरे होत आहेत आता, त्या संदर्भात ग्रामस्थांना तुम्ही काय सांगाल?
मी आता बैठकीत सुद्धा ग्रामस्थांना ही सूचना केली की आपल्याकडचे सदन शेतकरी आहेत, मोठे मोठे बंगले आहेत आणि घरामध्ये आपले म्हातारे आई वडील वगैरे असतात, तर सगळ्यांनी CCTV लावून घ्यावे. तसेच सगळ्यांनी चांगल्या क्वालिटीची अलार्म सिस्टीम लावून घ्यावी. आमचे police स्टेशनचे सर्व अधिकारी बीटचे जे आहेत त्यांचे नंबर सोबत घ्यावेत. कोणतीही अडचण आली तर आम्हाला फोन करता येईल, त्यासाठी मी विशेष करून सूचना दिली.
police स्टेशनच्या हद्दीत बरेच गावांमध्ये रस्त्यावर गाड्या लावतात, त्यांची पार्किंग व्यवस्था नसल्यानंतर त्या गाड्या रस्त्यावर असतात, वाहतुकीची कोंडी होती. याविषयी आपलं नियोजन काय?
मी आता बेल्हे गावामध्ये चक्कर मारली तर बऱ्याच ठिकाणी व्यापारपेठ आहेत किंवा ग्रामपंचायतचा समोरचा रस्ता आहे, तर अशा बऱ्याच ठिकाणी आहेत की नागरिकांनी आपल्या गाड्या अस्ताव्यस्तपणे कुठेही पार्क केलेल्या आहेत. 2 मिनिटासाठी 5 मिनिटासाठी म्हणून जातात आणि गाड्या तशाच लागतात. आता सण उत्सवाचे दिवस आहेत आणि रस्ते अरुंद आहेत, त्याच्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो की चुकीच्या ठिकाणी रस्त्यावर कुठेही पार्किंग करू नका. पार्किंग जर केलं तर आम्ही त्या गाड्या सरळ आता टोईंग करून इथं चौकीला आणणार आहोत आणि त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहोत.
सर, हद्दीत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून आपलं नियोजन काय?
बेल्हा सरपंच आहेत ते त्यांच्याशी भेटून आम्ही जवळजवळ 25 CCTVचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण जे स्पॉट आहेत हॉटस्पॉट त्या ठिकाणी आम्ही CCTV लावायचं अंतिम टप्प्यात आहे काम. आणि याच माध्यमातून मी परत मंदिर, मस्जिद किंवा बौद्ध व्यवहारचे जे मंडळ आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही आपापल्या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी चांगल्या प्रतीचे CCTV कॅमेरे लावून घ्यावेत. चांगल्या प्रतीचे म्हणजे CCTV म्हणजे चेहरा रेकग्नाइज होतो किंवा एखादी गाडी जर चुकीचं काय बेकायदेशीर काम करत असेल तर गाडीचा नंबर प्लेट सुद्धा त्यातून क्लिअर दिसते. असे चांगले हाय क्वालिटीचे CCTV कॅमेरे लावावेत असे मी आवाहन करतो.
शेवटी आता श्रावण महिना, सण उत्सव हे सगळं बेल्हा जे गाव आहे त्या गावामध्ये शांतता राखण्यासाठी तुम्ही तरुणांना काय आवाहन कराल?
शांतता राखण्यासाठी एवढंच सांगेन की आता जबाबदार लोकांची तर मी बैठक घेतलेली आहे, परंतु तरुणांना मी असं सांगेन की आपल्या सोशल मीडियाचा वापर करताना खूप जबाबदारीनं गांभीर्यानं करा, कारण आपल्या एका पोस्टमुळं किंवा आपल्या एका मेसेजमुळं वातावरण जनतेतलं खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे सगळ्यांना मी आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर अतिशय जबाबदारीने करा. त्याच्यामध्ये कुठेही आक्षेपार्ह किंवा बेकायदेशीर कृत्य की ज्याचा परिणाम गंभीर प्रमाण होऊ शकतो असं जर काय निदर्शनास आलं तर police त्याच्यावर काटेकोरांनी कायदेशीर कडक कारवाई करतील. त्याचबरोबर जे सोशल मीडियाचे ग्रुप म्हणजे समजा व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्याचे ऍडमिन लोकांना पण माझी हेच सांगणं आहे की तुम्ही पूर्ण ग्रुपवर सतर्क राहून बघितलं पाहिजे की कोण कोणत्या पद्धतीच्या पोस्ट करतंय आणि तशा काय पोस्ट केल्या असतील तर तात्काळ त्यांनी डिलीट कराव्यात, अन्यथा त्या पोस्ट करणाऱ्यासोबत त्या ग्रुपच्या ऍडमिनवर सुद्धा कडक कारवाई केली जाईल.